एक तर जाधवराव घराण्याचं भारताच्या स्वराज्य निर्मितीमध्ये फार मोठं योगदान आहे आणि त्या जाधवराव घराण्याला मानवंदना देण्यासाठी मी आज स्वतः इथं उपस्थित आहे. आणि आपण एकमेकांचा आदर केला पाहिजे, एकमेकांचा इतिहास समजून घेतला पाहिजे. आणि उदयसिंहराव जाधवराव आम्हाला नेहमी मार्गदर्शन करतात, संपर्कात राहतात. काही नवीन माहिती आली की आम्ही एकमेकांशी चर्चा करतो, समजून घेतो आणि एक फार छान एक प्रकारचं नातं आहे जे पूर्वी आपल्या पूर्वजांमध्ये होतं आणि ती परंपरा आपल्याला सांभाळली पाहिजे. दुसरी गोष्ट, हे वेगवेगळे जातीय वाद ह्याच्यामध्ये जाण्यापेक्षा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं मला जे वाटतं, जो माझा थोडा अभ्यास आहे ते, की आपण क्षत्रिय लोक आहोत. क्षत्रिय म्हणजे कोण? तर रक्षणम सर्व भूतानामिती क्षात्रम परम मतम. ही वस्तुस्थिती शिवाजी महाराजांनी ओळखली होती आणि क्षत्रिय धर्म म्हणूनसाठी स्वतःचं क्षत्रिय कुलावतंस हे त्यांनी उपाधी घेतली होती. आपण फक्त ते गाडीच्या पाठीमागे किंवा रिक्षाच्या पाठीमागे पुढे लिहिण्यापुरतं क्षत्रिय कुलावतंस वापरतो. हा काही फार मोठा राजेशाहीपणा किंवा हे दाखवण्यासाठी नव्हतं. स्वतःच्या कर्तव्याची जाणीव म्हणजे शिवाजी महाराजांनी स्वतःला क्षत्रिय कुलावतंस लिहून घेतलं म्हणून घेतलं होतं आणि त्यांच्या प्रत्येक पत्रामध्ये, प्रत्येक त्यांच्या दरबारातनं निघालेल्या त्यांच्या सही शिक्क्याच्या पत्राच्या पाठीमागे, त्यांच्या नावाच्या पाठीमागे क्षत्रिय कुलावतंस लिहिलं जायचं. आणि आताच समीर दादांनी सांगितलं की त्याचं महाभारतातलं वर्णन असं आहे जे शिवाजी महाराजांना ज्ञात होतं की शत्रूचा नायनाट तर करणारच करणार, म्हणजे ज्या शत्रूपासून आपल्या समाजाचं, आपल्या देशाचं, आपल्या संस्कृतीचं रक्षण करणारा क्षत्रिय. आता शत्रूचा नायनाट झाल्यानंतर पुढं काय, जे त्यांनी मगाशी सांगितलं त्याला आधार आहे शास्त्राचा की ज्याप्रमाणे आपला धर्म जे लोक पाळतील, म्हणजे आपलं व्यक्तिमत्वाप्रमाणे आपलं कर्तव्य जे पाळतील त्या लोकांना संरक्षण, आणि जे पाळणार नाहीत त्यांना शासन, हे क्षत्रियाचं काम आहे. आणि तेच त्यांनी मगाशी सांगितलं की आपल्याला आता स्वराज्यामध्ये आता मिळालंय, स्वराज्य मिळालं, आपलं सगळं स्वातंत्र्य मिळालंय, आता पुढं काय? तर महाराजांच्या स्वप्नातलं राज्य, राष्ट्र आपल्याला आज निर्माण करायचंय आणि ते टिकवायचंय. तर त्याच्यासाठी हे मार्गदर्शक तत्व त्यांनी ॲक्च्युअली घालून दिली आहे, ती आपण विसरलो जातो काळाच्या ओघामध्ये. काही फक्त नावच राहतात. जसं समाधी राहिली, 300 वर्ष होती, पण इतिहास विसरलो. आता इतिहास माहिती झाल्यावर आपण जमा झालो. तर तसं आपलं संस्कृती जी आहे ही जातीपातीमध्ये न वाटून घेता हे आपल्या कर्तव्याप्रमाणे आपण काम केलं पाहिजे, ही अपेक्षित महाराजांना होतं, ते आपण करूया. आणि त्याच्यासाठी जाधवराव घराण्याचं फार मोठं योगदान आहे. पिढ्यानपिढ्या आहेत, काही ज्ञात आहेत, काही अजूनही अज्ञात आहेत. तर त्यांची आपल्याला इतिहास आणायचा आहे आणि त्याचं मी अभिनंदन करतो की तुम्ही हे सगळं पुढे आणलंय, तुम्ही टिकवलंय आणि आता आपण पुढे अजून वाढू. धन्यवाद.
धन्यवाद सर.